स्टार्ट.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज आहे 4 तारीख ना, 4 एप्रिल 2025ची सकाळ आज, बरोबर. तर महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे की आता जो ब्लॅक डायमंडबद्दल सगळे लोक चर्चा करत असतात, तर ब्लॅक डायमंडचे मी सॅम्पलसाठी काही रोपं आणलेली आहेत, बरोबर. कसे काय हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. काही तैवान पिंकचे पण रोपं आहेत, हे रोपं बघू शकता तुम्ही, सुंदर क्वालिटीचे रोपं आलेले होते, बरोबर. काही आमच्या इथं शेतकऱ्यांना लावायचे होते, काही मला लावायचे होते, तर हे रोपं आणलेले होते. याच्यासोबतच मी ब्लॅक डायमंडचेही रोपं आणले, बरोबर. विषय चालू करण्याच्या पूर्वी सगळ्यात पहिले सर्वांना परत एकदा तेच सांगतो आपल्याला की येत्या 6 तारखेला म्हणजे रविवारी आपलं पेरू मार्गदर्शन शिबिर 14 वेगवेगळ्या विषयांवरती आहे. म्हणजे पेरू शेतीच्या बद्दल जनजागृतीचं जी मोहीम मी हाती घेतली आहे, नक्की पेरू लागवड करायची की नाही करायची, 14 विषय शिकून घ्या, मग नंतर निर्णय घ्या. लगेच एखाद्याला पैसे झाले किंवा यूट्यूब आणि इन्स्टावरती व्हिडिओ बघून लगेच त्याच्या लागवडीच्या पाठीमागे लागू नका. हाच माझा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. त्याच्यासाठी माझ्याच मळ्यामध्ये 6 एप्रिल 2025 महिन्याच्या प्रत्येक पहिल्या रविवारी आपलं शिबिर असणार आहे. शिबिराला यायचं असेल तर 100% तुम्ही अगोदरच सांगा, म्हणजे तसे नियोजन आम्हाला करता येतात. कॉन्टॅक्ट नंबर घ्या, आमच्या काकांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9822532556, 9822532556. चालेल, चालू करूया आपला व्हिडिओ, बरोबर. या इकडं. आता याच्यात जर बघितलं तुम्ही, आता हे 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 तैवान पिंकचे रोप आहे, सर्वांना माहिती आहे तैवान पिंकचे रोप आहे, हे बॅगमधलं रोप आहे, बरोबर. आता हे रेड डायमंड व्हरायटी जी ज्याच्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं, ही रेड डायमंड व्हरायटी जर तुम्ही बघितली, बरोबर, बघा प्रॉपर रेड डायमंड व्हरायटी आलेली आहे, बरोबर. पण जी मागवलेली आहे मी, आता कसं काय किंमत हे तर तुम्हाला नंतर सांगणार आहे, पण याचा सध्या माझा प्रयोग चालू आहे, बरोबर. आता याची जर सॉरी ब्लॅक डायमंड, रेड डायमंड म्हटलं गेलं मी, हा ब्लॅक डायमंड, बरोबर ना. सुरुवातीला ब्लॅक डायमंडच म्हटलं का मी? तो ब्लॅक डायमंड आहे, सॉरी, हा ब्लॅक डायमंड मला सांगायचं होतं, तो रेड डायमंड झाला चुकून. हा आहे ब्लॅक डायमंड. हे बघा, हे जे आहेत हे टिश्यू कल्चरमधलंच रोप येतं, ग्राफ्टेडमधले रोपं आहेत, बरोबर. गुठ्ठी कलमचे रोपं बनवलेले आहेत, पण हे जर तुम्ही बघितलं तर हे टिश्यू कल्चरमधलं रोप आपल्याला मिळालेलं आहे. आता ते मी स्वतः लागवड करणार आहेत. साधारणतः 80 ते 100 रोपं आहेत. या सगळ्या रोपांची लागवड आपण करणार आहे. आणि लागवड केल्याच्या नंतर काय कशी परिस्थिती काय नाही, कारण की जर बघितलं तैवान पिंकला कळ्या असतात, याला मला तशा कळ्या अशा दिसल्या नाही आहेत, जेवढ्या तशा कळ्या दिसायला पाहिजे तशा कळ्या अजून दिसलेल्या नाही आहेत. बघूया आता याचं कशी परिस्थिती असते किंवा काय. फक्त मला सगळ्या शेतकऱ्यांना फक्त सगळं दाखवायचं होतं की तैवान पिंक आता आलंय बघा, तैवान पिंकला लगेच कळी आणि लगेच फुले, बरोबर. हे बघा, तैवान पिंकला लगेच कळी आणि लगेच फुले. तसं याच्यात कुठं तसं ऑब्झर्वेशन केलं तर मला तसं काही दिसत नाहीये, म्हणून याचं सगळं जे आहे पूर्ण याचा मी अभ्यास करेल. एक वर्ष साधारणतः आपल्याला याला द्यावं लागणार आहे अभ्यासासाठी, आणि एका वर्षाच्या नंतर आपल्याला हे ब्लॅक डायमंड, तसं ब्लॅक डायमंड बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आणलेली ग्राफ्टेडवाले रोपं 300 350 पासून तर साधारणतः 600-700 रुपयापर्यंत ब्लॅक डायमंडचे रोपं आणलेले आहेत. काहींनी लागवड केलेली आहे, ते पण रोप आहेत, हे पण रोप आहेत. त्या सगळ्यांचा व्यवस्थित अभ्यास करतोय आपण आणि ते करून मी तुमच्यापर्यंत व्यवस्थित सगळं पोहोचवणार आहे. चालेल, हेच एकदा दाखवायचं होतं तुम्हाला की कशा कशा प्रकारचं किंवा काय सध्या जे चालू आहे. चालेल, तर भेटूया आपण पुढच्या रविवारी आणि ज्यांना यायचं असेल त्यांनी भेटूया सगळे येत्या रविवारी. हा माझ्याच ठिकाणी आहे, माझ्याच प्लॉटवरती आपण आहोत. धन्यवाद.